सर्वांना विनंती आहे की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये झाडीपट्टी मिनघरीची व्हाट्सअप लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हाट्सअप ग्रुप जॉईन करा आणि नाटकाचे व्हिडिओ बघा. धन्यवाद.
जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता युवा रंगमंच वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील नवीन सुपरहिट नाटक शंतनू कुडमेते यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव नाटक संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला. युवा रंगमंच वडसा, निर्माता युवराज प्रधान, दिग्दर्शक युवराज प्रधान, विनोद काडे, सूत्रधार जगदीश देशमुख. युवा रंगमंच वडसा तू माझा छकुला या नाटकातील कलावंत स्वरभार युवराज प्रधान, विनोद काडे, master Gyanesh Kumar, master Sanjay Phunde, master Dhanraj Malavi, master Jagdish Deshmukh. स्त्री कलावंत सौ Geeta Kade, miss Hema Kapgatte, miss Jyoti Ramawar, miss Pinky Chaudhari. संगीत साथ ऑर्गन सचिन कवासे, ॲक्टोपॅड संदीप उरकुडे, तबला वनाल रेवा बुल्ले, ध्वनी प्रकाश सोनपिपरे साऊंड सिस्टम वडसा, नेपथ्य युवा रंगमंच आर्ट वडसा, प्रयोग सहाय्यक देवा कोल्हे, शरद शिबे. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. आजच बुकिंग करा. युवा रंगमंच वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील नवीन सुपरहिट नाटक शंतनू कुडमेते यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये झाडीपट्टी मिनघरी व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही Zadipatti Minghari WhatsApp group join करा आणि आमच्या झाडीपट्टी मिनघरी या कुटुंबामध्ये सहभागी व्हा. तर आजच बुकिंग करा तुमच्या गावामध्ये संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला. आणि मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी अजूनपर्यंत आपल्या youtube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तर युवा रंगमंच वडसा प्रस्तुत सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता झाडीपट्टीमधील सुपरहिट एकमेव दर्जेदार नाटक, शंतनू कुडमेते यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव नाटक संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसत आहे, तर आजच बुकिंग करा. युवा रंगमंच वडसा प्रस्तुत तीन अंकी दर्जेदार सुपरहिट कलाकृती संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला, संगीत तू माझा छकुला. धन्यवाद.